लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शाळा खाजगीकरणाविरूद्ध विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या आंदोलनात पाठिंबा. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा जाहीर पाठिंबा. बातमी आहे नाशिकमधून. दलित, बौद्ध, अल्पसंख्याक, आदिवासींसह भटक्या विमुक्तांच्या आश्रमशाळा, वसतिगृह व प्राथमिक शाळा खाजगीकरणाविरुद्ध विद्रोही विद्यार्थी संघटनेने आदिवासी आयुक्त कार्यालयासमोर सुरू केलेल्या आंदोलनास अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांची पाठिंबा जाहीर करून शासनाने आंदोलनाची त्वरित दखल घेऊन खाजगीकरण थांबवावे अशी मागणी केली. ते पुढे म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून दलित, आदिवासी, भटक्या विमुक्तांना शाळेसह वसतिगृहाच्या संकल्पनेचा विकास केला. तर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा मूलमंत्र देणारे घटनातज्ज्ञ पहिले केंद्रीय कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी आवश्यक गरजांची पूर्तता संविधानात केल्याने याच आधारे देशातील दलित, बौद्ध, अल्पसंख्याक, आदिवासींसह भटके विमुक्त इत्यादी मागासवर्गीयांची शिक्षणाची घोडदौड सुरू झाली. तसेच शासकीय उद्योगधंद्यात व प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय प्रावीण्य संपादन करणाऱ्या मागासवर्गीय माणसाला रोखण्यासाठी जातीयवादी सवर्णांचे तेवढ्यात वेगाने प्रयत्न चालू होऊन सत्तेत बसून मागासवर्गीय विद्यार्थ्यांस शैक्षणिक धोरणापासून दूर ठेवण्यासाठीच खाजगीकरणाचे GR काढले जाऊ लागले व विविध प्रकारच्या जाचक नियम व अटी घालून शिक्षणाचे मार्ग रोखण्याचे प्रयत्न सुरू करण्यात येत असून शाळा व आश्रमशाळा खाजगीकरण करण्याचा रेटा सुरू करून खानावळ, कर्मचारी, वस्तू पुरवठा याचे खाजगीकरण अगोदरच करण्यात आले व तसा GR पारित करण्यात आला. कर्मचारी भरती खाजगी कंपनीकडे सोपवण्यात आली. DBT धोरण लागू करण्यात आलं असून शासनाने हे परिपत्रक त्वरित रद्द करावे असे प्रतिपादन रवींद्रदादा जाधव यांनी केले. या निर्णयाविरुद्ध व निषेधार्थ विद्रोही विद्यार्थी संघटनेने आदिवासी विकास आयुक्त nashik यांच्या कार्यालयासमोर निदर्शने आंदोलने केली. या आंदोलनास अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांनी पाठिंबा जाहीर करून आंदोलनात सहभाग नोंदवला. यावेळी समितीच्या इगतपुरी तालुका अध्यक्षा राधाताई शेलार, सरचिटणीस मंगलताई शेलार, मुक्ता उभाशे, कुमार भिंगारे, प्रवीण कोंडार, अमोल सोनवणे, सागर भांगरे, स्वप्नील धांडे, उद्धव रोंगटे आदींसह असंख्य विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते.
या ठिकाणी विद्रोही विद्यार्थी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी दलित, आदिवासी, बहुजन आणि अल्पसंख्याक जे मुलं आहेत त्यांच्या आश्रमशाळेसाठी आणि त्यांच्या इतर मागण्यांसाठी या ठिकाणी त्यांनी जे आंदोलन उभं केलं आहे, उपोषण सुरू केलेलं आहे, या उपोषणाला मी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो. आणि या ठिकाणी शाहू फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन हे कार्यकर्ते उन्हातान्हामध्ये आदिवासी विकास आयुक्ताच्या समोर धरणे आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत. त्यांच्या या धरणाची दखल आदिवासी विकास आयुक्तांनी घ्यावी, अन्यथा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या पालकांच्या सोबत, विद्यार्थ्यांच्या सोबत आयुक्तांच्या कार्यालयासमोर उग्र स्वरूपाचं आंदोलन करेल आणि त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या वतीने या ठिकाणी या समितीच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांना जाहीर पाठिंबा दर्शवतो, जाहीर पाठिंबा देतो आणि लवकरच शासनाने या ठिकाणी याच्या मागणीची दखल घ्यावी, याच्या मागणीची पूर्तता करावी, शिक्षणापासून यांना कुठल्या प्रकारचं वंचित ठेवू नये अशी या ठिकाणी मी सूचना करतो शासनाला. आणि या कार्यकर्त्यांना, विद्यार्थ्यांना माझ्या वतीने पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आंदोलन यशस्वी व्हावं असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि माझ्या वतीने पाठिंबा जाहीर करतो. jay bhim, जय महाराष्ट्र, जय भारत, जय आदिवासी.
REPUBLICAN वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.